नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे अठरा जून या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की आपल्याला माहितच आहे की आता पावसाच्या जे तुफान जो पाऊस आहे तो चालू झालेला आहे आणि दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर परतलेल्या पावसाने तडाखा जो लावलाय तो ठाणे, नवी मुंबई, वसई, पालघर जोरदार सळईमुळे काय झालेलं आहे, पाणी साचून दरवर्षीप्रमाणे काय होते की पाणी साचून रस्ते वाहतूक ठप्प झालेली आहे आणि याच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला दिसतंय. अंबानी धमकी, मनसुख हत्या प्रकरणात सहभागाचा एनआयएचा दावा, माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या यांना अटक केलेला आहे. मनसुख हिरेन यांच्या हत्येनंतर सर्व पुरावे नष्ट करण्यात वाजेबरोबर शर्माही सहभागी होते असे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन जो आपल्या आहे म्हणजे राष्ट्रीय तपास संस्था जी आहे, इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. दोन गुन्ह्यातील सर्व आरोपी वाजे आणि शर्मा यांच्या संपर्कात होते. सर्व आरोपांना आरोपींना शर्मा यांनी पैसे पुरवले. मनसुख यांच्या हत्येसाठी वापरली तवेरा गाडी देखील आरोपी शेलारचीच आहे असं देखील या तपासात उघड झालेलं आपल्याला दिसतंय. आता कोवॅक्स लस लस जी आहे ती सप्टेंबर पासून इंडियामध्ये येणार आहे का ह्याच्यावर प्रश्नचिन्ह की अमेरिकेच्या नोवावॅक्स या कंपनीने विकसित केलेली लस सप्टेंबर पासून भारतात उपलब्ध करण्याच्या दृष्टीने सिरम इन्स्टिट्यूटने वेगाने हालचाली चालू केल्यात. आता भारतात ही लस कोवॅक्स या नावाने ओळखली जाणार. सिरमने लसीमार्फ लसीबाबत नोवावॅक्स कंपनीशी करार केलाय आणि भारतात कोवावॅक्स या नावाने ओळखल्या जाणाऱ्या लशीच्या लहान मुलावरील चाचण्या जुलैपासून सुरू करण्याची तयारी देखील सिरम इन्स्टिट्यूटने दाखवली. आता ही लसीची जी परिणाम का परिणाम म्हणजे जी नव्वद पॉईंट चार टक्के परिणामकारक आहे, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की जो कोवावॅक्स आपल्या इंडियामध्ये आली आणि लहान मुलांना जास्तीत जास्त त्याचा उपयोग झाला तर तिसरी लाटला आपल्याला डील करणं सोपं जाईल. ट्विटरवर बंदीचा विचार नाही. आता आपण कालच अनुपालन अधिकारी नंतर ट्विटरवर आदेश न पाळल्यासाठी केंद्र सरकारने म्हणजे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने आक्रमक भूमिका ठेवली होती, परंतु ट्विटरवर बंदीचा विचार नाही असं केंद्र सरकारचा असं सांगितलं आहे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने. केंद्रीय मंत्रिमंडळातील निम्म्याहून अधिक मंत्र्याची ट्विटर खाती आहेत आणि त्याच्यामुळे एवढंच आहे की त्यांनी त्यांच्यावर आपल्याला दुजाभाव करता येणार नाही. जेही काही नियम दिलेले आहेत ते व्यवस्थितरित्या त्यांनी फॉलो करावे. आता आपल्याला माहिती आहे की स्विस बँकेतील भारतीयाच्या निधीत तिप्पटीने वाढ झालेली आहे आणि ही जी उच्चांकी गाठली आहे ती तेरा वर्षातील उच्चांकी पातळी गाठली आहे. म्हणजे कुठेतरी भ्रष्टाचार वाढत आहे असं इनडायरेक्टली दिसत आहे इंडियामध्ये. भारतीय व्यक्ती आणि कंपन्याचा स्विस बँकेमध्ये थेट तसेच भारतातील शाखे आणि अन्य द्वितीय संस्थेच्या माध्यमातून गुंतलेला निधी दोन हजार वीस पर्यंत सा-, म्हणजे अडीच अब्ज स्विस फ्रँक अर्थात सुमारे वीस हजार सातशे कोटी रुपयापर्यंत जास्त झालाय असं स्वित्झर्लंडच्या मध्यवर्ती बँकेकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत दिसलं आणि तेरा वर्षातील सर्वोच्च स्तर गाठलाय हे देखील सं-, अ, समजलंय. म्हणजे रोखे अथवा तत्सम साधनाद्वारे भारताच्या गुंतवणुकीत वाढ झाली असली तरी ठेवीच्या स्वरूपातील असलेला भारतीय पैसा मात्र स्विस बँकेतला घसरत आहे असं देखील स्विस बँकेने सांगितलेलं दिसतंय. वसुली एजंटच्या खोट्या तक्रारी आणि कार्मिक व्यवस्थापनाशी अरेरावी, बँकेच्या थकीत हप्त्यामुळे थेट नोकरीवर गदा का? आता बघा की कोरोनामुळे कर्जाच्या थकलेल्या हप्त्याच्या वसुलीसाठी खाजगी बँकेने नेमलेल्या एजंटची मजल संबंधित ग्राहकाच्या नोकरीवर गदा आणण्यापर्यंत गेली आहे. यासाठी एजंट खोटे नाटे सांगण्यासहित मागे पुढे पाहत नाही. तसंच कार्मिक व्यवस्थापन की एजंटाला अरेरावी सुरू करण्याच्या तक्रारी वाढू लागल्यात. आता बघा की बड्या कॉर्पोरेट कंपन्यांना कोट्यावधी रुपयाची कर्ज पुनर्रचित करून खाजगी बँकाकडून सामान्य ग्राहकाची थकलेल्या तीन चार हप्त्यासाठीची वसुली करण्यासाठी एजंट नेमून अरेरावी सुरू केली जात आहे. अशा पद्धतीने नेमल्या गेलेल्या वसुली एजंटकडून संबंधित ग्राहकाला आतापर्यंत धमकावले जात आहे. अशा संबंधित ग्राहकाच्या कंपनीशी संपर्क साधून थेट कार्मिक व्यवस्थापनाशी हे एजंट आक्षेपार्ह भाषेत बोलू लागलेत. तसेच खोट्या तक्रारी करत आहेत. काही कंपन्या अशा एजंटच्या तक्रारीनंतर संबंधित कर्मचाऱ्याला नोकरीहून काढून टाकत आहेत असं देखील दिसत आहे. आता आपल्याला माहिती आहे की हप्त्यासाठीची धाक आणि एजंटला जर पोज हप्ता भेटला नाही तर काही कंपन्या काय करत आहेत की नोकरी तुमची जाईल हप्ते नाही पाडले तर, तर नोकरी गदा का असा क्वेश्चन्स आणि त्याचं इंटरप्रिटेशन आपण पाहिलं. आता माहिती आहे की मराठा आरक्षणाबाबत पुनर्विचार याचिका दाखल केलेली आपल्याला दिसते की मराठा आरक्षणाबाबत येत्या आठ दिवसात सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तसेच समाजातील निवडक लोकांची एक समिती नेमून त्यांच्या माध्यमातून अनेक मागण्या तातडीने सोडवण्याची गवाही उद्धव ठाकरे यांनी दिलेली आपल्याला दिसते. आता बघा, फडणवीस सरकारच्या काळातील जलसंजाल योजनेवर प्रश्नचिन्ह उमटले आहे. मराठवाड्यातील पाणी टंचाईवर उतारा या नावाखाली गेल्या वेळच्या भाजप सरकारने जाहीर केलेली मराठवाडा जलसंजाल वॉटर ग्रीड योजनेसमोर पाणी उपलब्धतेचे आव्हान असल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी सादरीकरण केलं. त्यामुळे पाणी उपलब्ध असलेल्या जायकवाडी धरणाच्या जवळील पैठणसह तीन चार तालुक्यात पहिल्या टप्प्यात काम हाती घेऊन पुढील जिल्ह्याचा विचार करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. आता मागील भाजप सरकारच्या काळात जलतज्ञाचे मूलभूत आक्षेप धुडकावून हजारो कोटी रुपयाची मराठवाडा जलसंजाल योजना जाहीर केली होती.
आणि मराठवाड्यातील सर्व जलसाठे म्हणजेच धरणं एकमेकाशी जोडून पाणी फिरवण्याची ही योजना आहे. आता आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे, जर मराठवाडा जलसंधारण योजना कशा संदर्भात आहे, तर मराठवाड्यातील जे जलसाठे आहेत म्हणजे धरणे एकामेकाशी जोडून पाणी फिरवण्याची योजना आहे. मात्र मुळातच मराठवाड्यातील धरणात पाणी अल्प असल्याने कोरडी धरणं जोडून काय उपयोग असा आक्षेप जलतज्ञांनी घेतला होता. तरीही मागील भाजप सरकारने योजना रेटली आणि त्यासाठीच्या कामाची हजारो कोटी रुपयाची निविदा काढण्याची तयारी दाखवली. त्याचवेळी तत्कालीन सरकारमधील मराठवाड्यांनी मंत्र्यांनी आधी उत्तर आणि महाराष्ट्रातील पाणी आणण्याची गरज हा मुद्दा मांडला. त्यामुळे तत्कालीन सरकारला बैठका घ्यावा लागला. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर देखील कोरोनाची टाळेबंदी आली आणि सव्वीस हजार कोटी रुपयाची मराठवाडा जलसंधारण योजना ही बाजूला पडली. मधल्या काळात संबंधित विभागाने मुळात धरणातच पाणी नाही, योजना यशस्वी होणार असा आक्षेप नोंदवत जलतज्ञांनी आणि मागील सरकारमधील मराठवाड्यातील मंत्र्यांनी आक्षेपाला दुजाराच दिला आणि मराठवाडा जलसंधारण योजनेबाबत मुख्यमंत्री ठाकरे यांच्यासमोर सादरीकरण एक बैठक झालेली आपल्याला दिसते. आपल्याला ही योजना, या योजनेचे काय काय चॅलेंजेस आहेत आणि भविष्यात काय होतं या योजनेबाबत याच्यावर आपल्याला आपला डोळा ठेवायचा आहे. ओके, एका वर्षात राज्यातील किनारी भागात संख्या दुप्पट झालेली आहे कासवांच्या प्रजननाची. आता आपल्याला माहिती आहे की जगातील कासवाच्या सात प्रजातीपैकी चार प्रजातींची कासवे ही भारतीय भूखंडावर अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप बेटावर घरटी करणाऱ्या नोंदी सापडल्या आहेत. परंतु त्यातील केवळ ऑलिव्ह रिडले प्रजातीच कासवे महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर घडी घरटी करतात. आता याच्यामध्ये ही वाढ झालेली आपल्याला दिसते की अंड्याची संख्या किती वाढली आणि पिल्लांची संख्या किती वाढली. कासवांच्या पिल्लाच्या संरक्षणाच्या कार्यात बरीच जनजागृती करण्यात आल्याने जखमी कासवे किनाऱ्यावर आल्यास नागरिक माहिती देतात. शिवाय टाळेबंदी झाल्यानंतर समुद्रातील मासेमारी बंद झाल्याने कासवे जाळ्यात अडकणे बंद झालंय, त्याच्यामुळे त्यांचं प्रजनन वाढू लागलंय असं देखील सांगितलं आहे. आता आगळीक केल्यास सडेतोड प्रत्युत्तर देण्यास भारत समर्थ असं संरक्षण मंत्री यांनी आपल्या प्रतिपादन केलेलं दिसतंय. भारत हा शांतताप्रिय देश आहे आणि मात्र कोणी आगळीक केलीच तर त्याला आम्ही सडेतोड उत्तर देऊ असं भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी वक्तव्य केलंय. भारत जागतिक शांततेचा पुजारी आहे आणि सीमेवरील कोण भागामध्ये कोणी आगळीक केलीच त्याचे विपरीत परिणाम होतील असा इशारा सीमा रस्ते संघटनेच्या वतीने बांधण्यात आलेल्या बारा सामरिक रस्ते संरक्षण मंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन काल करण्यात आलं, त्याच्यामध्ये ते बोलत असताना दिसतंय. आता याच्यामध्ये आपल्या संपादकीय पेजमध्ये जे खनिज तेलाचे भाव वाढलेले आहेत आणि जो करा आपल्यावर जो बोजा पडलेला आहे सामान्य माणसावर, त्याच्या विरुद्ध तेल तापले सावधान, एक आर्टिकल आलेलं आहे, त्याच्यामध्ये असं दिसतंय की गेल्या वर्षीच्या जून पासून आजयगत पेट्रोलच्या दरामध्ये पंचवीस रुपये प्रति लिटर तर डिझेलमध्ये सत अठरा रुपयांनी वाढले. आज परिस्थिती अशी आहे की बहुसंख्य भागात पेट्रोलच्या दराने शंभर रुपयाचा टप्पा ओलांडला असून डिझेल त्या दिशेने भरधाव वेगाने निघालेला आपल्याला दिसतंय. आता बघा की तथापि गेल्या वर्षीच्या आणि विद्यमान स्थितीत मूल्य मूलभूत फरक काय आहे की या काळात आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाचे प्रति बॅरल जेमतेम चाळीस डॉलर इतके होते आणि त्या महिनाभर त्या दरात एकोणतीस डॉलर इतकी घसरण झाली होती. आज मात्र परिस्थिती अशी की सलग पाच दिवस आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाच्या दराने पंच्याहत्तर डॉलर स्पर्श केला. याचा अर्थ असा की गेल्या वर्षी मायबाप सरकार खनिज तेल अत्यंत स्वस्त दरात देत आहे देत होते आणि तरी आपण त्यासाठी अधिक पैसा मोजत होतो. म्हणजे कोरोनाने गंजलेल्या काळात जेव्हा सरकार आपल्या स्वस्त दरात इंधन विकू शकत होते त्यावेळेस देखील त्यांनी जास्त दर आदळले. आणि हे खरं म्हणजे रियालिटी आहे की जेव्हाही खनिज तेलाचे भाव आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कमी होतात मात्र तो आपल्याला त्याच भावाने विकले जातात, ते भाव आपल्याला रिफ्लेक्ट होत नाहीत. त्यावेळी अधिक दर आकारून विकले गेले. आता मात्र सरकारलाच खनिज तेलासाठी अधिक दर मोजावे लागत असताना आपल्यासाठी पेट्रोल डिझेलचे दर कमी होणे हे अगदीच दुरापास्त आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाचे दर कमी असोत का जास्त, भारताच्या जनतेसाठी मात्र स्वस्त इंधन एक स्वप्नच आहे आणि हे रियालिटी आहे. याचं कारण की तेलाचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात चढ राहिले तर तुमचे आमचे आर्थिक गणित कोलमडायला धोका आहे आणि ते सावरण्यासाठी सरकार मदतनीस येण्याची शक्यता नाही. किंबहुना सरकार आंतरराष्ट्रीय दराकडे बोट दाखवून निवांत राहू शकेल. ज्या काळात तेलाचे दर प्रति बॅरल तीस डॉलर खाली आले त्यावेळी स्वस्त दराचा आम्हास काय फायदा नाही असा प्रश्न पडला नसेल तर तेलाचे दर वाढल्यावर स्वस्त तेलाची अपेक्षा करण्याचा त्यांना अधिकार नाहीये असं देखील सांगितलं. आता याच्यामुळे काय होतंय की आपल्याला स्वस्त दराचा देखील बेनिफिट भेटत नाहीये आणि महागलेलं तर आपल्याला फेसच करावं लागते सिच्युएशन. पण आता या सिच्युएशनमुळे काय होणार आहे की भारताला जास्त पैसे मागावे लागतात आणि भारत जो आहे खनिज तेलावर पूर्णतः डिपेंडंट आहे, आयातीवर डिपेंडंट आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी वित्तीय तूट आहे म्हणजे आपली जी एक्सपोर्ट आहे, एक्सपोर्ट इम्पोर्ट जो आहे तो एक्सपोर्टपेक्षा खूप वाढलेला असेल आणि एक वित्तीय तूट वाढण्याची धोका संभवतो. आणि कोरोनाच्या काळात च्या जखमा अद्याप लवलवीत असताना तेलाचे दर वाढले तर अर्थव्यवस्थेवर त्याचा अजून ताण येईल आणि ताण आलेलाच आहे असं आपल्याला दिसतंय. आता बघा की पंच्याहत्तर डॉलर प्रति बॅरल पर्यंत झपाट्याने वाढली. दरम्यान सौदी अरेबिया, रशिया यांच्यातील ओपेक संघर्ष आणि जागतिक निर्बंधामुळे इराणी तेलाची अद्याप बाजारमध्ये नाही येणं आदी कारण देखील तेलाचं उत्पादन कमी करत आहे. आता हे बघा की आंतरराष्ट्रीय बाजार मार्केटमध्ये जे पॉलिटिकल इक्वेशन आहे त्याच्यामध्ये सौदी अरेबिया आणि रशिया याच्यामध्ये ओपेकमध्ये संघर्ष आणि इराणवर तर अमेरिकाने जे निर्बंध लादले गेलेले आहेत त्याच्यामध्ये देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाचं उत्पन्न कमी होत आहे आणि विकसित देशातील अर्थव्यवस्था सुधारणा होऊ लागल्याने तेलसंपन्न देशाने तेल विहिरीचे नळ सैल करणे टाळलेले आहे आणि त्याच्यामुळे ही कमवण्याची संधी आहे आणि मागणी वाढून पुरवठा न वाढल्याने तेलाच्या किमती वाढू लागल्याचं देखील दिसू लागत आहे. त्या वाढल्या गेलेल्या तेलसंपन्न देश पुरवठाचा हात अधिकच आखडता आहे. हा इतिहास आहे तो लक्षात घेतल्यास तेलाचे दर चढे राहण्याची शक्यता अधिक. या वाढत्या तेल दराच्या अर्थव्यवस्थेतील दुष्परिणाम दिसू लागलेले आहेत. जी चलनवाढ संपूर्ण वर्षभरात पाच पॉईंट पाच टक्क्याच्या आत राहील असं रिझर्व्ह बँकेला वाटत होते, तीच चलनवाढ आठवड्यात सहा पॉईंट तीन ला स्पर्श केलेला आपल्याला दिसतोय. अशा पद्धतीने आपण खनिज तेल आणि आपल्याला काय फ्युचरमध्ये जे चॅलेंजेस येणार आहेत त्याची आपण माहिती बघितली. नेक्स्ट जे आपलं संपादकीय आहे त्याच्यामध्ये लॉर्ड कर्जन विषयीची माहिती आणि त्याचं धोरण, एक प्रकारे जे पुरातत्व विभागाविषयीचं जे धोरण आहे ते लेखकाने एक प्रकारे मांडलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्या आधी आपण लॉर्ड कर्जन बद्दल थोडीशी माहिती बघून घेऊ. लॉर्ड कर्जनचा जर आपण कालावधी पाहिला तर अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच या सालामध्ये आपल्याला लॉर्ड कर्जनचा कालावधी दिसतो. लॉर्ड कर्जन एक अठराशे नव्याण्णव मध्ये व्हॉइसराय म्हणून भारतात आला. कर्जन भारतात आशियाचा राजकीय आधारस्तंभ असं समजत असे. व्हॉइसरायपदी येण्यापूर्वी कर्जन भारतात चार वेळा आलेला होता. आता बघा की अठराशे नव्याण्णव आणि एकोणीसशेच्या दरम्यान भारतात दुष्काळाबरोबरच इन्फ्लुएन्झा आणि मलेरियाची साथ पसरली होती. दुष्काळाची व्याप्ती त्या काळात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये होती आणि दुष्काळाच्या निवारणार्थने लॉर्ड कर्जन याने लॉर्ड मॅकडॉनल्ड ही समिती नेमली. एकोणीसशे एक मध्ये वायव्य सरहद प्रांत निर्माण करून टोळेबंदीचा बंदोबस्त करून एकोणीसशे मध्ये कल्ला कलकत्ता कॉर्पोरेशन कायदा तयार केला. कर्जन स्थानिक स्वराज्य संस्थेचा कट्टर शत्रू समजला जात होता. एकोणीसशे दोन मध्ये प्रत्येक प्रांतातील पोलीस प्रशासनाची तपासणी करण्यासाठी अँड्रू फेजर यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नियुक्त करण्यात आला. एकोणीसशे दोन मध्ये एक विद्यापीठ आयोग स्थापन करण्यात आला. त्या आधारावर एकोणीसशे चारचा भारतीय विश्वविद्यालय कायदा India's University Act nineteen zero four हा कायदा केला आणि एकोणीसशे चार मध्ये सहकारी पतसंस्था कायदा करून शेतकऱ्यांना कमी व्याजावर कर्ज मिळवण्याची सोय देखील याच्या काळात उपलब्ध झाली. याच्या काळामध्ये वाणिज्य आणि उद्योग विभागाची देखील स्थापना झाली. त्याची जी मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स दिसते इंडस्ट्री त्या काळात त्याच्या काळात स्थापना झालेली दिसते. अठराशे नव्याण्णव मध्ये भारतीय टंकन आणि पत्रमुद्रा अधिनियमन संमत करून इंग्लंडचा पौंड भारतात अधिकृत करण्यात आला. अठराशे नव्याण्णव मध्ये कलकत्ता महानगरपालिका कायदा केला. तसेच एकोणीसशे चार मध्ये प्राचीन स्मारक संरक्षण कायदा, म्हणजे जे पण प्राचीन स्मारके आहेत त्याच्या संरक्षणासाठी कायदा केला. आणि आपल्याला लॉर्ड कर्जनचं नाव आठवलं की प्रथमतः बंगालची फाळणी दिसायला येते.
एकोणीसशे अकराला बंगालची फाळणी रद्द झाली, मात्र बंगालची फाळणी आणि त्याच्यानंतरची जी आंदोलनं आहेत याच्या काळात आपल्याला झालेली दिसतात. एकोणीसशे तीन साली कर्नल यंग हजबंड यास तिबेटमध्ये त्याने पाठवले. कर्जनचा नवा वायव्य सरहद प्रांत निर्माण केला. अठराशे नव्याण्णव मध्ये कर्जननी भारतीय चलन कायदा संमत करून भारतासाठी सुवर्ण प्रमाण स्वीकारले. आणि आताच बघितलं होतं की पोलीस खात्यातील जी अकार्यक्षमता आहे आणि भ्रष्टाचार आदी दूर करण्यासाठी अँड्र्यू फ्रेझरची समिती नेमली. एकोणीसशे पाच मध्ये पोलीस खात्याची पुनर्रचना केली आणि एक दो जमातवरनी युनिव्हर्सिटी ऍक्ट म्हणजे जी आहे त्याच्यामध्ये सर रॅली यांच्या अध्यक्षाखाली युनिव्हर्सिटी कमिशन नियुक्त केले आणि कमिशनच्या शिफारीनुसार एकोणीसशे चार मध्ये हिंदी विद्यापीठाचा देखील कायदा संमत केला. एकोणीसशे एक मध्ये संस्थानिक राजपुत्रासाठी इम्पेरिकल कॅडेट कोरची स्थापना केली आणि एकोणीसशे तीन ला दुसरा दिल्ली दिल्ली दरबार भरून अमाप खर्च देखील त्यांनी केला. आता कर्जनने पुराण वस्तू आणि संशोधन खाते निर्माण केले, त्यासाठी प्राचीन स्मारक कायदा आपण आताच बघितलं की तो संमत केला. त्याच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी घोडचूक म्हणजे काय, तर ती म्हणजे बंगालची फाळणी. त्याच्यामध्ये त्याचा उद्देश काय होता की प्रशासकीय कारणापेक्षा हिंदी मुस्लिम फूट पाडणे हा होता आणि सरकारी यंत्रणेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक नियमावली तयार करून राजकारणात कार्यक्षमता आणेल या बाबीला त्यांनी महत्व दिले. कर्जनने भारतात आल्यानंतर बारा खाती नेमून विविध समित्या नेमल्या आणि त्यामुळे त्याची कारकिर्दी समिती प्रशासन असं म्हणतात. लष्कर सरसेनापती, परंतु फाळणी प्रकरणामुळे तो बराच वादग्रस्त ठरला. आता कर्जनच्या काळामध्ये त्यांनी शेतकरी काय सुधारण्याची शेती सुधारण्याचे काय काय कायदे केले, तर एकोणीसशे मध्ये पंजाबमध्ये जमिनीच्या हस्तांतराचा कायदा अंमलात आणला, ज्यान्वये शेतकऱ्यांव्यतिरिक्त इतरांना जमिनी घेण्यास बंदी घातली. एकोणीसशे एक मध्ये शेतकी खात्याची स्थापना केली, त्यामध्ये कृषी महानिरीक्षकाची नेमणूक केली. बंगाल प्रांतातील पुसा येथे कृषी संशोधनाच्या केंद्राची स्थापना केली. सावकारांच्या पाशातून शेतकऱ्याची मुक्ती करण्यासाठी एकोणीसशे चार मध्ये सहकारी पतपेढीचा कायदा केला. कर्जनच्या कालावधीत पुष्कळ नवीन रेल्वे मार्ग बांधले. रेल्वे कारभारात कार्यक्षमतेसाठी सर रॉबर्ट्स रेल्वे कारभारात कार्यक्षमतेसाठी सर रॉबर्टसनची समिती नेमली. कर्जनने ताजमहलचे सौंदर्य वाढवण्यासाठी इराणहून दिवे आणले. ब्रिटिश साम्राज्याचे वैभव दर्शवण्यासाठी कलकत्ता येथे राणी व्हिक्टोरियाच्या स्मरणार्थ व्हिक्टोरिया मेमोरियल हॉल बांधला. कर्जनने बँगलोर येथे सर जमशेदजी टाटा विज्ञान संस्थेची देखील स्थापना केलेली दिसते.
म्हणजे त्याचं कॉन्ट्रीब्युशन आणि काय काय लॅक्युनाज होते इनडायरेक्टली आपण ते पण पाहिले. आता या आर्टिकलमध्ये बघू की कर्जनचं नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येईल तो गुडघ्यावर बसलेला आणि हातातील करवतीवरील बंगालचा नकाशा. कर्दन काळ कर्दन काळ कर्जन म्हणजे कर्जन हे एक विशेष व्यक्तिमत्व होतं आणि ब्रिटिश राजवटीमध्ये अनेक अधिकारी प्रांतिक गव्हर्नर आणि व्हॉइसराय गव्हर्नर जनरल झाले आणि सगळेच साम्राज्यवादी विचाराचे होते, साम्राज्याचे कैवारी होते. त्यांची जबाबदारी साम्राज्याच्या वाढीची, बळकटीची आणि रक्षणाची होती. अधिकाऱ्यांचे व्यक्तिमत्व वेगळे असायचे असे प्रत्येकाने विचार करायची आणि प्रतिक्रिया नोंदण्याची धाटणी होती. शिक्षणाविषयक धोरण असो किंवा बंगालची फाळणी या दोन्ही समस्यामुळे स्वातंत्र्य चळवळीतील जनमत कर्जनच्या टोकाच्या विरोधात गेले. या धोरणामुळे वादंगामुळे प्रतिमा त्याची झाकोळलेली राहिली. तरी सहा वर्षाची कारकीर्द इतिहासकारांच्या अध्ययनाचा आणि इतिहास पुस्तकाचा विषय बनला. कर्जन हा अत्यंत स्वतंत्र बुद्धीचा, अध्ययनशील बाण्याचा आणि संसदीय राजकारणाचा अनुभव असणारा संसद सदस्य होता. भारतातील ब्रिटिश साम्राज्य कसे असावे याबद्दल त्याच्या विशिष्ट धारणा होत्या. हाताखालील प्रशासन त्या धोरणाशी सहज संगत नव्हते याचा अनुभव गृह देखील तसाच होता. ढिसाळ कारभाराला आणि निर्णय घेणारे धुरीण मंडळ, सल्लागाराचे तोकडे ज्ञान आणि अनुभव कारणीभूत असे असं त्याचं ठाम मत होतं. आपले प्रशासन चिखल राज्यात डुबणाऱ्या म्हशीसारखे आहे असे किती ढोसले तरी ढीम याची पदोपदी त्याला जाणीव होत होती, पण ते सुधारण्याची तळमळ आणि महत्वाकांक्षा ही त्याच्यामध्ये होती. कर्जनच्या काळात आपण आत्ताच बघितलं की दुष्काळ, महसूल सारा, पाटबंधारे, लष्कर, परराष्ट्र धोरण अशा सगळ्या बाबतीत अध्ययनशील पद्धतीने मत तो बनवित होता आणि त्याच्यासाठी त्यांनी धोरण आखणी देखील केली. त्याच्या स्वभावाचा लाभ झालेले क्षेत्र म्हणजे भारतीय पुरातत्व संशोधन, ज्याच्यामध्ये त्याच्यासाठी त्यांनी कायदा देखील केला होता. भारताची संस्कृती प्राचीन आणि तो बाब अनेक बाबतीत समृद्ध असे प्राचीन वार वारसास्थळ जपणे, जतन करणे ब्रिटिश साम्राज्याचे महत्वाचे उत्तरदायित्व होते असं त्याचं ठाम मत होतं. जेम्स बर्गस नंतर अलेक्झांडर कॅनिंगहम पुढाकाराने सुरू राहिलेल्या सर्वेक्षणाला मरगळ आली होती आणि साम्राज्य भारतभर पसरले होते. त्या सोयीचे असताना सर्वेक्षणाचे विभाग ठरवलेले ते विचारपूर्वक त्यांनी आखले आपल्याला असं दिसतंय. आणि त्यांनी भारताच्या जे पुरातत्व विभाग संशोधनासाठी कायदा करून एक प्रकारे त्याला उत्तेजन दिलेलं आपल्याला दिसतंय. आता त्याच्याद्वारे एक त्यांनी सेक्रेटरी ऑफ स्टेटला एक अहवाल पाठवला होता, त्याच्यामध्ये भारत सरकारने जतनाची संरक्षणाची जबाबदारी टाळणे हे अयोग्यच होईल असं लॉर्ड लिटनने म्हटल्याप्रमाणे पुरातन वास्तू आणि वस्तूचे वैद्यकीय सौंदर्य आणि पूर्णतत्व व्यापकपणे फार मोठे आहे, इतके की बहुधा ते अतुलनीय आहे आणि त्याची हेळसांड होता कामा नये असं त्याच्या वाक्यातून दिसतंय. आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन एक आपण पाहिलं. आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल जेव्हा स्थापन झाली होती त्याच्यामध्ये त्यामध्ये दिलेल्या देखील भाषणात स्पष्ट झाले की वास्तुलेख, शिलालेख उलगडणे, वाचणे आणि उत्खनन शोधा इतकेच महत्वाचं आहे असं त्याच्यामध्ये देखील सांगण्यात आलं होतं. मग त्याच्याच काळात त्यांनी एकोणीसशे एक ला सेक्रेटरी ऑफ स्टेटने प्रायोगिक तत्वावर पाच वर्षासाठी मंजुरी दिली पुरातत्व विभागामध्ये. फेब्रुवारी एकोणीसशे दोन मध्ये ग्रीस, दक्षिण तुर्कस्तान आणि क्रेट भागातील उत्खननामध्ये मोठा लौकिक पावलेला जॉन मार्शलची डायरेक्टर जनरल मधून नेमणूक केली आणि त्याला एक प्रकारे पुरातत्व विभागाला जास्तीत जास्त जतन आणि संवर्धन करण्याचा त्यांनी ट्राय केलेला दिसतोय. आता याच्यामध्ये सुरुवात तर झाली या आर्टिकलमध्ये कालच बघितलं की जिनेवा या शहरामध्ये अमेरिका आणि रशियांची शिखर परस परिषद झाली. त्याच्यामध्ये आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघितलं तर अमेरिका आणि रशियाचं एकोणीसशे पंचावन्न मध्ये अमेरिकी अध्यक्ष आणि तत्कालीन सोव्हिएत रशियाचे नेते निकिता क्रुश्चेव यांची पहिली शिखर परिषद एकोणीसशे पंचावन्न ला झालती. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये याच शहरात तत्कालीन अमेरिकी अध्यक्ष रोनाल्ड रिगन आणि सोव्हिएतचे नेते मिखाईल गोर्बाचेव भेटले आणि त्यांनी अणुवस्त्र कपातीच्या मार्गाने शीतयुद्ध समाप्तीसाठी मुहूर्तमेढ रोवली. या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे जो बायडन आणि रशियाचे व्लादिमीर पुतीन भेटले. त्या पहिल्या भेटीची नवलाई नव्हती किंवा रिगन गोर्बाचेव भेटीप्रमाणे काही ठोस ठरवले जाईल अशी अपेक्षाही नव्हती. परंतु या दोन महासत्ताच्या समक्ष भेटले, महासत्ताधीश समक्ष भेटले हे महत्वाचे आणि बायडन यांनी तसे बोलूनही दाखवले. एरवी अशा नेत्याने भेटणे हे जागतिकरणाच्या दृष्टीने महत्वाचे मानले जाईल. या भेटीत द्विपक्षीय मुद्दे प्राधि म्हणजे प्राधान्याने त्यांनी चर्चा केली. अमेरिकी निवडणूक निवडणुकीमध्ये हस्तक्षेप असो किंवा अमेरिकी खाजगी वा सरकारी आस्थापनामध्ये सायबर हल्ले हे स्थानिक मुद्दे, तसेच अलेक्सी नावालीखाली राजकीय विरोधकाची जाहीर गळचेपी आणि युक्रेन आदी पूर्व युरोपीय राष्ट्राच्या भौगोलिक सार्वभौमाची पायमल्ली हे आंतरराष्ट्रीय मुद्दे दोन्ही देशातील सकारात्मक आणि विधायक संबंधाच्या मार्गातील प्रमुख अडथळे असल्याचं बायडन आणि पुतीन यांच्या सांग सांगण्यात आलंय. बराक ओबामा प्रशासनात उपाध्यक्षची जबाबदारी सांभाळताना आणि त्याही आधी अनेक अमेरिकी परराष्ट्र विषयक सामरिक संबंधाशी संबंधित समित्यावर काम करताना रशियातील समाज राजकीय संस्कृतीचा आणि रशियाच्या नेत्यांना तराईपणाचा पुरेसा अनुभव बायडन यांनी घेतलेला दिसतोय. पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग अशा प्रभावी प्रभावी बेशोरवाशा एक धीर शहाच्या बाबतीत गळा भेट आणि गळा पकडणे याचा एक यशस्वी मार्ग म्हणजे त्यांनी अनेक मुद्दे चर्चा केली. आता आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पंच्याऐंशी त्याच्यानंतर आज त्यांची शिखर परिषद झाली म्हणजे काल, आणि त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे जे आहेत जागतिक म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलचे इम्पॉर्टंट त्यांनी त्याच्याबाबत चर्चा केली.
पुतीन शिखर परिषदेपूर्वी प्रामुख्याने युरोपीय सहकारी देशाचा समावेश असलेले जी सेवन आणि नाटो समूहातील नेत्याशी भेटीगाठी घेतल्या आणि अमेरिकेच्या दृष्टीने हे महत्वाचे होते, कारण लोकशाही आणि मुक्त व्यापाराचा पाया असलेला जी सेवन राष्ट्राचा सामरिक सुरक्षेच्या मुद्द्यावर नाटो राष्ट्राच्या संकल्पनाचा जाहीर अपमान करण्याचे अत्यंत चुकीचे धोरण बायडन आणि बायडनच्या पूर्वी ट्रम्प यांनी राबवले होते. परंतु आता स्थिती बदलत आहे आणि दोघांनी एक चांगली सुरुवात केलेली आहे डिस्कशन आणि दोन्ही महासत्ता एक प्रकारे शिखर परिषदेमध्ये डिस्कशन करून त्यांचे इश्यू सॉर्ट आउट करण्याचं बघत आहे. तीन लाख कोटीच्या वित्तीय उत्तेजनाची मागणी. आपली नेक्स्ट इम्पॉर्टंट जी न्यूज आहे ती आहे सी I I कडून गरिबांना थेट रोख वाटपाची सूचना दिलेली आहे. आता भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी गतिमान लसीकरण आणि त्यासाठी लस मंत्र्याची नियुक्ती, गरीब कुटुंबांना जनधन खात्यात रोख रक्कम वाटप वगैरे उपायासह एकूण तीन लाख कोटी रुपयाचे वित्तीय उत्तेजन दिले गेले जावे अशी मागणी भारतीय उद्योग महासंघ अर्थात सी I I या उद्योग संघटनेने केंद्र सरकारकडे केली आहे. सी I आयचे नवनियुक्त अध्यक्ष टी व्ही नरेंद्रन यांनी पदभार सांभाळल्यानंतर पत्रकाराशी माध्यमांशी संवाद केला आणि त्याच्यानंतर दोन हजार एकवीस बावीसच्या आर्थिक वर्षामध्ये उत्तरार्धात दमदार वाढीच्या अपेक्षेसाठी सकल राष्ट्रीय उत्पन्न जी डी पीचा दर त्यांनी नऊ पॉईंट पाच टक्के राहील असा त्यांचा कयास आहे. तथापि आर्थिक क्रियाकलाप पुन्हा रुळावर यायचं झाल्यास लसीकरणाची व्याप्ती गती व्हायला हवी, लसीची उपलब्धता, लसीकरण मोहिमेची देशभरातील अंमलबजावणी सध्याच्या किमान दुपटीने वाढायला हवी असं देखील त्यांनी सांगितलं. आणि कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे लोकांवरचा आर्थिक ताण कमी होण्यासाठी त्यांना ती मदत द्यायला हवी, त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे टाकायला हवे असे देखील त्यांनी सांगितलं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself, stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much for your response.